नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
स्वर्गीय श्रीमती रमादेवी गुप्ता यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर व तपासणी शिबिराचे आयोजन मेडवेल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे दिनांक पाच जुलै रोजी मुरलीधर अली पारनाका, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आले. मेडवेल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर जितेंद्र गुप्ता यांनी आपल्या स्वर्गीय मातोश्री रंभादेवी गुप्ता यांच्या पुण्यतिथीनिमित्त अनेक शिबिराचे आयोजन आपल्या मेडवेल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे आयोजित करण्यात आले. यामध्ये C B C, E C G, sugar test तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीने मोफत तपासणी येथे मोफत करण्यात आले. या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बारा बेड I C U, दोन ऑपरेशन थिएटर, लहान मुलांसाठी सुविधा, ऑल क्रिटिकल पेशंट यांच्या मॅनेजमेंट, डॉक्टरांची टीम तयार करण्यात आली आहे. सर्व डॉक्टर्स येथे आपल्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहे. Nephro, neuro, pediatric surgeon, pediatric doctor, neuro physician, all critical surgeon येथे उपलब्ध आहेत. बाहेरच्या हॉस्पिटलपेक्षा आमच्या हॉस्पिटलमध्ये नागरिकांना आम्ही चांगल्या फॅसिलिटी देण्याचा प्रयत्न करणार, असे यावेळी डॉक्टर जितेंद्र गुप्ता म्हणाले. गरजू नागरिकांसाठी कमी खर्चात आम्ही अनेक सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे. चोवीस तास रुग्णवाहिका सेवा, रुग्ण पिकअप ड्रॉप सेवा, रुग्ण पिकअप ड्रॉप सेवा, रुग्णालयाच्या बिलावर पंचवीस टक्के सूट, मोफत ओपीडी असे अनेक. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
माझं नाव सविता श्रीकांत जगताप. मी मेडवेल हॉस्पिटलमध्ये आलेली आहे. आपल्या या एरियामध्ये असा एकदम मस्त पॉशमध्ये आणि अगदी कमी रिझनेबल रेटमध्ये इथे सुविधा वगैरे खूप चांगले आहे. सगळे डॉक्टर एक्सपर्ट, सगळे डॉक्टर आपल्या याच्यामध्ये आहे आणि आजपर्यंत आम्ही बघतोय की तेवढी हे नाही, तर इथले काम करणारे वर्कर, डॉक्टर वगैरे सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप छान मिळतो आहे. इथे जे बेड वगैरे आहे ते पण एकदम व्यवस्थित आहे. सगळ्या सोयी अगदी सु- खूप सुंदर आहे आणि बाहेरच्यापेक्षा पण रेट्स अगदी रिझनेबलमध्ये की साधारण माणसाला ते परवडण्यासारखे आहे. कुठलाही आजार असो तर इथले सगळे डॉक्टर इथे अवेलेबल आहे आपल्याकडे. त्यामुळे आपला कुठलाही आजार जरी असेल तरी आपण तिथे अवश्य भेट द्यावी. माझ्या मते तरी आहे की आपल्या या एरियामध्ये, जवळच्या एरियामध्ये, टिळक चौकामध्ये असं प डॉक्टरांचं हे मोठं आणि चांगलं हॉस्पिटल मी पहिल्यांदाच बघते.
नमस्कार, अ, मेरा नाम डॉक्टर जितेंद्र गुप्ता है. ये अपना मेडवेल हॉस्पिटल चालू हुआ है सोलह जून को, इसका ओपनिंग हुआ है. आज मेरे माताजी का वर्ष श्राद्ध है और हमने एक मेडिकल कैंप रखा है, जो काफ़ी डॉक्टर्स यहाँ आए हुए हैं. हमारे यहाँ M D physician, M D gynaecologist, orthopaedics और पीडियाट्रिशियन, इनका ओ पी डी चालू है, वो भी फ्री में किया जा रहा है. काफ़ी ब्लड टेस्ट हम फ्री में कर रहे हैं, C B C, blood sugar, E S R वगैरह सब फ्री में है. ई सी जी भी हमने फ्री में रखा है.
बाकी हम लोगों से प्रार्थना करते हैं कि आप कृपया एक बार मेडवेल हॉस्पिटल की तरफ आएँ और हॉस्पिटल को देखें। हमने इसमें बहुत सारी एडवांस सुविधा लोगों के लिए तैयार किया हुआ है। कृपया आप हॉस्पिटल पर आएँ और फ्री कैंप का भी फ्री कैंप में आकर आप अपना फ्री चेकअप कराएं, बाकी स्पेशलिस्ट डॉक्टरों के द्वारा। धन्यवाद।
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.